आजही पैसेचा विडा उचलायला कोणीही आलेलं नाही खरं तुमचं महाराज खरे सुद्धा दुःख हे आहे की आपल्या राज्यात असा एकही तरुण नाही कि जो हा पैसेचा विडा उचलेल तुम्ही एवढे कष्टिका होता महाराज दुसराच तर दिवस आहे मला तर वाटते खराब एखाद्या शुरवीर या मोहिमेवर निघाला सुद्धा असेल हात लावू नका डायरेक्ट काम आहे त्याला मग महाराजांकडे सांगून ठेवा तर चौदा इंजेक्शन घ्यावं लागते मायला तुम्हाला काही मॅनर्स फिनर्स आहेत का नाही काय लाईन मारी तो काय माझ्यावर कोण रे तू मी सावळ्या कुंभार सावळ्या कुंभार म्हणजे गंगीचा नवरात नाही हा राजा गंगीला कसा का काय ओळखितो मी सर्गात गेल्यावर ओळख झाली का काय यांची बोल सावळ्या गंगीशी भांडून आलास का पुन्हा नाही नाही मी काय भांडतो तिने धाडला मला इकडं याड्या सारखी बडबड करू नको काय ती बोल का ए कशाला वराडतो रे तुमच्या दरबारात इथं मी पाहुणा आलोय काय रीत बात का नाही तुम्हाला काय चा पाणी पोसाव काही खायला द्याव ते राहिलं बाजूला निश्चित पिर पीर पीर पिर पीर। प्रधानजी या माणसाला दरबारचे काही रीती रिवाज माहीत आहे का नाही सावड्या महाराजांना मुजरा कर राम राम अ महाराज काय गाढो माणूस आहे ओहा हो निव्वळ दगड आहे दगड आव महाराज अशिक्षित आडाणी माणूस आहे बिंडोके कुंभाराला अक्कल ती काय असणार आपली जनता आहे सांभाळून घ्यावं लागतं तरी बर ईडा ठेवला येतो अरे मूर्खा बावळाटा तू काय उचललस पैशाच विडा उचललास तू दवंडी ऐकले नव्हते काय कशाला का बॉम्बाल रे ती परणीच्या तीच दवंडी ना जो पुरुष एका रात्री एका खांबावर सात तळाची तांब्या पितळाची माडी बांधल त्याच्याशी राजकन्येच लगीन वहीन तो तुमचा दिवाणजी बोंबलत आला होता कुंभारवाड्यात हीच दवंडी आणि हाच पैजेचा विडा मग बरोबर आहे मी माझ्या मुलासाठीच यो इडा उचलला आहे अरे दगड्या तसे झालं नाही तर तुला सुळावर जावं लागेल अरे थंडिया जाऊ दे की तू कशाला टेन्शन घेतो तुझं प्रधानजी या मूर्ख माणसाचं नाव गाव पत्ता सर्व लिहून घ्या त्यांनी त्याच्या मनानी आणि विचारांनी हा पैजेचा विडा उचललाय असेल लेखी घ्या ले आता लिहून दे तू सांग रे तुझं नाव ए आज तुझ्या महाराजाला माझं माझ्या बायकोचं नाव माहिती ना सांग ना बुठारनिया तुझं संपूर्ण नाव सांग लिहून घे सावळा आवळा कावळा राणार मिथुला नगरी कुंभाराळी बंगला नंबर बारा घालू का तुला वारा प्रधानजी प्रधानजी हा मूर्ख माणूस आहे याचा अंगठा ज्ञान याला जाऊ द्या बराच चाब आहे रे तू दिसतो तसा नाहीये धूर तर घोबडासारखे डोळे तुझे जसं तुम्ही माझ्याकडनं चार शब्द लिहून आहे तसे माझ्यासाठी पण लिवा चार शब्द जसा तुमचा माझ्यावर विश्वास नाही तसा माझा मी तुमच्यावर विश्वास नाही महाराज अरे मी कुठं त्याला म्हणून लागलो पण लिहून घे म्हणजे घे प्रधानजी अहो या तगडाला सांगून काहीही उपयोग नाही एक चार ओळी लिहून घ्या आणि जाऊ द्या त्याला चल लिहून घे काय रात्या लिहून घेणार चावळा आवळा कावळा लिहून देणार यू ठरण्याचं नाव लिहि लिहून देतो आहे साजी की स्वल्प विराम जर सावळ्या कुंभाराच्या मुलानी स्वल्प विराम एका रात्री स्वल्प विराम एका खांबावर स्वल्प विराम सात तळाची स्वल्प विराम तांब्या पितळ्याची माडी जर बांधली स्वल्प विराम तर आपली लेख सावळ्या कुंभाराच्या मुलाला देईन उद्गारवाची चिन्ह सावळ्या तू एवढा आढळून गोळा तुला सही सुद्धा करतायत तो स्वल्प विराम उद्गारवाची कस काय मैत्री हे अरे तू काय मला चिल्लर समजितो काय अरे लोक फॉरेन रिटर्न असतात तसा मी स्वर्ग रिटर्न आहे घेऊन आलो तिकडनं रंभेने मला सगळं काही शिकवलेलंय तू फक्त लिहायचं काम कर ली नंबर एक सावळ्याचा मुलगा याडाय प्रधानजी काय लिहून घेत आहे तुम्ही मुलगा वेडाय नाही तर काय मगाशी मी दरबारात आलो आणि मला वागाय बोलायला जमत नव्हतं तेव्हा तुम्ही धगुर्डे मला काय म्हणले काय येडा माणूस जर मी येडा असन तर माझा मुलगा कोण असन येडा असेल घालू ए... काय इडा ली नंबर दोन सावळ्याचा मुलगा दगड काय <laughs> मुलगा दगड नाही तर काय मगाशी तुम्ही दोघ शहाणी माणसं मला काय म्हणला काय दगड येऊ माणूस आणि जर मी दगड असन तर माझ पोरग कोण असन दगडच असणार तरी सुद्धा माझा मुलगा दगड असला तरी महाराजांनी आपली त्याला द्यायची आणि अट क्रमांक तीन लिहून घे सावळ्याचा मुलगा मग अशी आपण न करता इडा उचलला ते गाढव म्हणलो की नाही मग गाढवाचा मुलगा गाढव शाना आहेस मग लिहू जरी सावळ्याचा पोरग गाढवा असन तरी महाराजांना गाढवाला पोरगी द्यायची तुझ्या महाराजांची सई गे त्यांना सई येत नसत तर त्यांचा अंग टागे त्याच्यावर राजाची का उठव मूर्ती काय म्हणतात तो कागद माझ्या ताब्यात तो काय म्हणतोय ना ते त्याला देऊन टाका आणि दरबाराच्या बाहेर घालून द्या आज असं डोकं उठवल्या हो नाही तुमच्या डोक्याला मुंग्या आणल्या तर नाव सावळ्या कुंभार नाही सांगणार प्रधानजी सावळ्या कुंभारानं उचलला तो जरी मूर्ख माणूस असला तरी सुद्धा आपण सावध राहिलेलं बर तो जर काहीही करू शकला नाही तर मात्र आपली राज्यात नाचक्की होईल महाराज तुम्ही चिंतत सोडून द्या मी या दोघांना त्याच्या मागावर पाठवतो चोवीस तास पारा येतील त्याच्यावर जी महाराज पाहिलं काय काय सावळ्या काय आहे ऋतु निस्तेचे आकडे वाढविले मिश्यांचे डोळ्याने दिसत नाही का अरे विडा विडा अरे मग खाकी बर का अरे <laughs> हो साधा सुधा विडा नाहीये तू म्हणजे बिनवातीचा खंदील खंदीलच राहिला रे अरे हो राजाच्या दरबारात पैजेचा इडा उचललाय मी mm. <laughs> अरे कशा पाहिजे पण पुरा करतो का नाही आणि सात ताळाची माडी बांधताय का नाही आणि राजाच्या लिक्की संगत त्याच लगीन होत का नाही ते बघत राहा समजा गावाला जेवण आहे चुल बंद <laughs> आवाज आताच देतो बर का जरा कमी खाये राजा समोर उग बेकार दिस राजदारबारी बसशील तिथच हा न बर निघतो मी मला टाइम नाहीये बऱ्याच लोकांना ही गोष्ट सांगायची ही बातमी सांगायची कस आहे मला बोलायला जास्त आवडत नाही नाही तर मी बसलो असतो गप्पा माईक पण आपल्याला बसणं बोलणं नाही आनंद निघू का नाही माझ्याकडे वेळ तो बसलो असतो निघू का अरे मामा सावळे पुरत कामात गेला की अरे या इड्या राजाचा इडा उचललाय आता याला पोर बाळ आणि नसल्या पोराचं कुणाशी लगेच लावणार आहे गंगे आगे गंगे। <laughs> आला का चला घरात काय तुझं बोलणं ऐकलं तर का वाटन काय वाटन ह्या बाईला नवरा दिसला की हिचा उफाळून येतो तुझ्या उत्साहाचं कारण जरा आवर आणि मी काय सांगतो ते कान आणि ध्यान देऊन नीट ऐक बरोबर सांगा मी राज दरबारात जाऊन पैजेचा इडा आहे ह्या बाक आणि राजाकडून कागद पण लिहून आणलाय तो आतमध्ये आत गेल्यावर दाखवीन अव म्हणते मी अव इडाच पाहिजे होता तर हो ना। मी नाश्ता हो। का बनवून दिला घरी अगं असं काय करते मी सात तालाची माडी बांधीन म्हणून असं का म्हणलं गाढव मस्करी करू नको गंगे ते गाढव हो म्हणून मी पैजेचा इडा उचलला नाही तर कुठल्या तरी पानपट्टीचा नाश्ता <laughs> हो का उचलला गाढव कधी बोलत का तुमचं कस झालंय गाढव हुमते किरडा तुम्हाला राजवाडा तुम्हाला अरे देवा आता हिन पलटी खाली गंगे आता मेलो मी राजा मला फासाव येणार ते नव गाड कुठे त्याच्या काय तोंडात घालू का अग तुला चाट आठवत नाही गंगे माझ कस आहे लहानपणापासून मला यो आजारच आहे राती जे करते ना दिस काही आठवत नाही म्हणजे तुझ्या म्हाताऱ्यानं फशी मला गंगे फुटक्या डोसक्याचं बोळक माझ्या गाळ्यात बांधलं तुला रात्रीच काहीच आठवत नाही कोणत्याच रात्रीच आठवत नाही मग बरे ती मरून दे मला सांग न गाढव कुठंय इथंच होत मग आता कुठं गेलं मला तरी काय माहिती अरे देवा आता माझं काही खरं नाही गाढवाच्या नादान मी पाहिजे चाईडा उचलला आणि फसलो गंगे आता राजा मला फाशी देणार गंगे आता तुझ काही खरं नाही गंगे आता तू वावणार गंगे तुझ उघड कपाळ कस दिसल गंगे ना काही उडू तुम्हाला मरायला लय टाइम आहे अजून भाकर तुकडा घ्या आधी आणि मग जा शोधायला चला घरात आता कैचे येणे जा